आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत उपोषण करते आहेत सोमेश रघुवंशी आहे ना, सुशील रघुवंशी. तर चक्क ते पोलीस स्टेशन समोर उपोषणाला बसले आहेत.
भारतीय जनता पार्टीला मी पाठिंबा देणारा माणूस आहे आणि 100% देतो पाठिंबा. त्याच्यात हे पोलीसवाले जगू देऊन नाही राहिले, दवाखान्यात उचलून नेऊन राहिले इथून. या इथले जे माजी राज्यमंत्री आहेत, जे
त्यांच्या काय मागण्या आहेत प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, हे आपण जाणून घेऊ.
खरं तर दादा, बोलाची सुरुवात इथूनच करतो. आम्ही सत्तेसोबत पाठिंबा दिलेला माणूस आहे मी. ते सध्या इथं सत्ता चालू आहे ना आपली, जे नाव घेतो मी, भारतीय जनता पार्टीला मी पाठिंबा देणारा माणूस आहे आणि 100% देतो पाठिंबा. पण कसं आहे, आज सत्तेत आता असलेलाही जर कार्यकर्ता त्याचा आज जर इथं उपाशी मरून राहिला, तर या स्थानिक आमदारांना इथून थोडंसं विचारपूस करायला पाहिजे होती, हे माझं म्हणणं आहे भाऊ व्यक्तिगत. कारण नीरज अर्बन बँक ही माझी एकट्याची नाही, मी त्या बँकेतला नाही, पण लोकांना न्याय मिळून द्यायचं काम होतं. आज कालपासून आज मला 24 घंटे झाले इथं उपोषणाला बसलो मी. स्थानिक आमदार साहेब तर आले नाही, पण त्यांचे कार्यकर्ते देखील इथे आलेले नाही आहेत. मराव का धराव का फाशी घ्याव का, हा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. त्याच्यात हे पोलीसवाले जगू देऊन नाही राहिले, दवाखान्यात उचलून नेऊन राहिले इथून. जबकि उपोषणात डॉक्टर इथे येते, आरोग्य खातं इथे येते आणि ते इथून आम्हाला उचलून नेऊन राहिले त्या दवाखान्यात. म्हणजे मग उपोषणाचा फायदा काय? तुम्ही इथून नेऊन राहिले तर कोण दिसून राहिलं तुम्हाला पोलीसवाले? एकही पोलीसवाला नाहीये. रात्री येऊन एक जण टॉर्चर करून गेला, म्हणजे जेवण करता का, हे करता का, ते करता का. मग करावं काय आम्ही, तुम्ही सांगा. आता मी डायरेक्ट नाव घेतो भाऊ मी. या इथले जे माजी राज्यमंत्री आहेत, जे इथले स्थानिक माजी आमदार राहिलेले आहेत, जे माननीय bachchukadu साहेब, तुम्ही इथं या बा. आता विषय सोडला म्या, मी डायरेक्ट बोलणार आहो, विषय सोडून टाकला. इथं येऊन बा तुम्ही न्याय घेऊन द्या आम्हाला, नाही तर मग आम्ही इथं फाशी घेतो. काही इलाज नाही राहिला, कोणी घ्यायला तयार नाही. आता तुमच्याकडून एक उमेद आहे आम्हाला, तुम्ही इथं येऊन आम्हाला न्याय घेऊन द्या बस. दुसरा कोणी नाही पाहिजे आता, लय पाहिले आम्ही. इथं या न्याय मिळून द्या बस, विषय संपला. बाकी काही करायचं नाही आम्हाला, विषय करून टाका. काय करता आता, असं जगूनही फायदा नाही ना. लोकांचे अपंग लोकांचे पैसे आहे या बँकेत, या बँकेत पैसे आहेत. या लयदा गेलो मी, लय सांगितलं, इलाजच राहिला नाही. शासनाला लेखी द्या होत नाही, फाशी घेतो, मरून टाकतो ना. असं जीवन जगलं लोक कर्जावाले घरी येऊन झाले हो, पैसे द्या. त्याच्यापेक्षा एक खर्ची खटखट दुरून जाते ना, मरून जाते ना माणूस. भाऊला विनंती आहे, तुम्ही या बा आमचं एवढं वायनाड लावून द्या. नाही होत असेल तर आम्हाला एवढं तरी सांगून द्या, नाही होत बाबा, आम्ही फाशी घेऊन घेतो. विषय सरला, राहीन नाही तरात दिन नाही, विषय सरलेला आहे. काय करू आता, मेल्यापेक्षा जीवन बदतर झालंय. काय करणार आम्ही? आज मेलो काय उद्या मेलो काय, आता मरतो ना. आम्हाला न्याय मिळून द्या बस, आमचं हे म्हणणं आहे दादा.
म्हणजे आता जे सत्तेत असणारे आमदार आहेत ते तुमच्याजवळ आले पाहिजे, असं तुमचं म्हणणं बरोबर आहे ना?
हो, अरे बाबा, हे त्यांचा मतदारसंघ आहे ना, लोकप्रतिनिधी आहे, मी त्यांचा कार्यकर्ता आहे. मी त्यांना फोन लावले आहेत, मी रेकॉर्डिंग दाखवतो. मी त्यांना माझं मी आधारचा स्तंभ आहे ते.
मी त्यांना खराब नाही म्हणून राहिलो, पण त्यांनी इथं येऊन थोडंसं तर जाणीव करायला पाहिजे ना. मी कोणाकडे पाहू इथं? कोणाकडे कोण येते इथं सांगा ना तुम्हाला, कोणाकडे पाहू मी? काहीच नाही करू शकत मी. पहा थोडंसं करा, जर तेवढं करा, काही विषय नाही, तेवढं करून द्या.